तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जय महाराष्ट्र, चॅनल स्वागत Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज तारीख आहे 22 सप्टेंबर 2025, वार आहे सोमवार. तर मित्रांनो, जसं तुम्ही म्हणले होते यूट्यूबसाठी आपला लॉंग व्हिडिओ पाहिजे, कशासाठी नवरात्रीचे एवढे 9 दिवस आपण ब्लॉग काढणार आहे, परत आलो यूट्यूबला. तर मित्रांनो, तुमचं प्रेम आहे तर सबस्क्राईब नक्कीच करा चॅनलला जाऊन. तर चला मित्रांनो, सगळ्यात पहिले आई जगदंबेचे दर्शन करायला चला.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
रीता, नवरात्री सुरुवात झालेली आहे, तर तुम्ही बघू शकता इथं डेकोरेशनचं. तर सगळे जुने डेकोरेशन. मित्रांनो, आपलं जसं नवीन दुकान चालू आहे, तिथं काम चालू होतं आणि पाऊस बाहेर भरपूर पडत होता, त्यामुळे देवीच्या माळावर काही गेलोच नाही, कारण जत्राच भरली नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.